मित्रांनो, ह्या रुद्राक्षामध्ये स्वामीचा प्रतिमा म्हणजे स्वामीची फ्रेम एक काढलेली, याच्यातून बघू शकता. बघा, दिसतंय का क्लिअर? कितनी रिअलिस्टिक वाटते बघा. हाँ, ये देखो, ये बस पे भी देखो क्या लिखे हुआ है.
जिलेबी निकाली है.
हाँ, जिलेबी जिलेबी भाई, ये इधर सब समझ नहीं आ रहा कुछ भी. आता कर्नाटकामध्ये आलोय आम्ही, आता बघू.
हाँ, डॉली चाय वाले अपने पहचान वाले.
ब्रदर ही पहचान वाले क्या? चलो फिर. मित्रांनो, जस्ट आता फ्रेश झालो आम्ही, दोन तास जवळपास झोप घेतली अशी दाबून मस्त. आणि आता त्याच्यानंतर आंघोळ भुंगोळ केली. आता जायचंय स्वामीच्या दर्शनाला. मंदिरात एकदम छान असं दर्शन करतो आणि काही मंदिराच्या आतमधले जे काही दृश्य असतील, एकदम चांगल्या चांगल्या ज्या गोष्टी असतील, मंदिराचा एक व्ह्यू पण मी तुम्हाला आतमधून देतो. ही इथं गाडी आपली आलो तेव्हा कशी होती, आता कशी होती. तर बॅग वगैरे त्यात ठेवू.
ये गाड़ी में है क्या रे? अरे बच्चा,
बॅग ते ठेवलं, आता निघू पुढचं. आता सगळ्या गोष्टी आता तुम्हाला दाखवतो. और ठाकूर साहब मोजे में
बस
अभी चालला होता दर्शनाला.
ये देखो.
आता थेट दर्शनाला,
आता आम्ही इथून कुठं चाललो?
थेट दर्शनाला चाललं, चौघच चाललं.
थेट दर्शनाला चाललो. चौघी नाही, पाच आहे, पाच आहे, पाच. तर चला मित्रांनो, दोन शब्द होऊ द्या तुमचे. बर बर, एकदा फोटो काढून घेतल्यावर का?
बर,
ये रुक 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 रुक.
इकडे पण लाव ना भगवा गंधा माता.
अरे
ओ देना होते पोरगं मला द्यावा.
अरे माझं
बस
ओ मला द्या.
तुला देऊ. बस, दोन जणांना लावलं ना, हे घे, बस.
जावी खुश राहा.
ओरल सगळ्यांना मला कळलं काय बोलायचं काय. आता त्याला नाही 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 बाळा, मला एवढं
मित्रांनो, आता चाललोय मंदिराकडं. हे बघू शकता मंदिराची गर्दी. आता एक एक मिनिटाच्या अंतरावरच आहे मंदिर. हे बघू शकता मंदिरात जाताना उदय प्रसाद किंवा काही खेळण्याची दुकान. हे बघा, अशा मूर्त्या आहेत छान छान.
बघू शकता मित्रांनो तुम्ही. अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवतो मी. हे बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे, पूर्ण रिअलिस्टिक वाटते बघा. क्या बात है. बघू शकता मित्रांनो. आणि हे इथं असं मंदिर,
आणि हा हा एक आमचा नवीन फ्रेंड आहे, हा ब्लॉगर आहे, तो ब्लॉग करतोय तो.
हे दर्शनाला लागले.
तर आपल्याला तुला पण घेतलं ब्लॉग मध्ये. आता तो म्हणला की आपण याच्यापासून ते सगळे जे आहे ना ते पाठवतो म्हणून ब्लॉग. आणि
हे बघा दर्शनासाठी गर्दी, हे बघू शकता मित्रांनो, अशी गर्दीच गर्दी आहे ना. आता दर्शनाला किती वेळ लागेल आणि काय लागेल सांगू शकत नाही. आणि तुम्हाला सांगतो नाश्ता पण केलेला नाही, काहीच केलेलं नाहीये.
चल आता मी इथं फ्री झालो ना तुला कॉल करतो बाळा.
पण तब्बल आता वाटतंय की मंदिरात जाण्यासाठी एक
त्याशी बोलतो बाळा, don't worry don't worry.
किंवा दर्शनासाठी एक तीन चार तास लागते काही की आता आम्हाला.
डायरेक्ट थोड़ा सा डायरेक्ट डायरेक्ट थोड़ा
बघू आता मित्रांनो काय आहे काय नाही. अक्षरशः एवढा लांबून लाईन आहे, खूप लंबी लाईन आहे. तर चला बघू. कुणाल डॉन, चलो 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 यो बहुत भारी फ्रेम आ रही.
पूरा गैप कर रहा है इधर देख एक लाइन में.
भागो रे भागो रे भागो रे.
मित्रांनो, ह्या रुद्राक्षामध्ये स्वामीचा प्रतिमा म्हणजे स्वामीची फ्रेम एक काढलेली याच्यात तुम्ही बघू शकता. बघा, दिसतंय का क्लिअर? किती सुंदर असा आर्ट आहे, एकदम सुंदर अशी कला आहे एकदम. बघू शकता तुम्ही किती भारी अशी फ्रेम आहे आणि सगळे लोकांची गर्दी चालू आहे इथं फोटो काढायला. आमचा एक आता फोटो सेशन इथं चालू आहे. येऊ का मी इथे? क्यों सेठ? देखो सेल्फी कार्यक्रम चल रहा है यहाँ पे, सेल्फी. मित्रांनो, एकदम असं जबरदस्त असं दर्शन झालं आता. नशीब जास्त वेळ लागला नाही. आणि आता थोडस हायवेला लागलो आणि एक चांगलं असं हॉटेल पाहिलंय. आता तिथं ते खायला करतेत नाश्ता बिस्टा काहीतरी, कांदा पोहे करायची तयारी त्यांची चालू आहे. पण असे जबरदस्त अशी भूक लागलेली, सगळ्याचे तोंड बघू शकता तुम्ही, एवढी भयंकर भूक लागलेली ना.
इथे वेदांत भाऊ
हे वेदांत भाऊला काही दम निघायला नाही, वेदांत भाऊने चालू केले कडाकडा खाणं. हे तुम्ही बी घ्या खा असं.
असंच का जास्त नाहीये. तीळ पाव.
<laughs>
तरी ऐसे ऐसे करो एक बार. हा
काठी
कोल्हापूरची तर्री.
कैसा?
डॉलीच्या
डोलीचा
डॉली चावल.
रिप्रेझेंटिंग डॉली इंडिया.
ये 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 किसको खिलाई बोल रहा उन्होंने, वो उसने किसको खिलाई थी डॉली ने?
चाय पिलाय.
हाँ, किसको पिलाई थी चाय?
बिलगेट.
अरे दादा, खरंच चांगली आहे.
मी अरे मी तुला बघून बोललो ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसं मिसळचा कलर वरनं सांगतो की मिसळ कशी आहे.
ओके चंद अभी वो पोहे भी अच्छे करेंगे फिर आप.
रस्सा पोहे देणार.
दादा, मीठ द्या, थोडासा कांदा द्या आणि मिसळ द्या.
चमचे द्या दोन चार आम्हाला, दोघा तिघात खायला.
बढ़िया बढ़िया बढ़िया. देखो कैसे भिड़ गए भैया, अभी वो दूसरे आने का वेट भी नहीं कर रहे आप, भूख लग गई है कि नहीं?
एक एक मिनिट.
मित्रांनो, ह्या आता बिसलरीच्या बॉटल घेतल्यात, गाडीत टाकून एकदाच ह्या थंड्या. ह्या आमच्या पाटलांचा असा व्ह्यू आणि पाटलांच्याच शब्दाने ऐका, आता आपण कुठं चाललोय?
आता आपण गाणगापूरला चाललो.
आता आपलं अक्कलकोट झालं, आता गाणगापूरला जायचंय आणि तिथं काय मस्त दर्शन बिर्शन घ्यायचं.
गाणगापूर दत्तगुरूंचं दर्शन घ्यायचं.
आणि तुमच्या शब्दात थोडंसं आमच्या पब्लिकला सांगा की तिथलं महत्व काय, कारण की तुम्ही भरपूर वेळेस गेलेले. माझे तर फर्स्ट टाइम आहे तिथली, इथं आलेलो मी पहिले.
गाणगापूर हे दत्तांचं एक टाइमचं भ्रमण क्रांतीचं निवासस्थान होतं. म्हणजे जेव्हा दत्तगुरू मार्गेसेवर होते तेव्हा भरपूर वेळा ठिकाणी ते त्यांचा तिथं सहवास होता, त्याच्यामुळे त्या जागेला खूप सारा महत्व.
हा. अच्छा, तिथं गेल्यावर काही गपशप करूच.
हो, शंभर.
आता ड्रायव्हिंग सीटवर बसलेले आमचे ठाकूर साहेब. ठाकूर ठाकरे सब एक ही है.
ठाकरे फॉर नागपूर.
फ्रॉम नागपुर से क्यों? डॉली चाय वाले कजन ब्रदर है क्या उनके?
हाँ
डॉली चाय वाले
हाँ, डॉली चाय वाले अपने पहचान वाले.
ब्रदर ही है, पहचान वाले है क्या? चलो फिर बॉटल बीटल एकदम. चलो भाई आशिक बैठो. अरे ये बॉटल कहाँ रखने के भैया?
ए, डिक्की में डालने की क्या बॉटल हो?
हाँ डाल देंगे ना.
ठाकरे
एक
फुल डिक्की हो.
एक वाटा
खोलते के डिक्की मैं डाल देता.
एक तुझ्याकडे
खोल ले भाई, खोल ले खोल ले. एक सेकंड, लॉक लगेगा क्या फिलहाल उसका? चलो, ये शर्ट किसका है? तर चला मित्रांनो, हे बसलो आता आपण गाडीत
सर्क्युलेशन बंद कर दे बाहर, फ्रेश एयर का अंदर के अंदर कर दे, गाड़ी के अंदर ही वो वाला.
आणि आता मस्त जाऊ गाणगापूरला.
हाँ बस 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 बस, फैन फुल रहने देना.
चलो,
अरे कूल होने तक.
ये देखो कोणती भाषा है.
कर्नाटका
आपडी पोडे पोडे खाल्ले का पोहे पोहे.
अरे गाडी में क्या क्या नाम है? मित्रांनो, हे बसवरचे नाव बघून आम्हाला काही समजायला नाही ते काय लिहिलेलं आहे काय नाही. तुम्ही बघू शकता.
W W dot W W dot.
हा, उसके आगे का डॉट नहीं बताना. हे देखो मित्रांनो, आम्ही आता आलोय कर्नाटकामध्ये. बघा इकडं सगळीकडं असं काही हो क्या?
हे लागते.
नहीं, मजाक नहीं बना रहे वो, कुछ समझ नहीं आ रहा है.
और उनको उनको ये देखो, अभी और एक बस आ गई. देखो ये बस पे भी देखो क्या लिखे हुआ है.
जिलेबी निकाली है.
हाँ जिलेबी जिलेबी भाई ये इधर सब समझ नहीं आ रहा कुछ भी. आता कर्नाटकामध्ये आलोय आम्ही. आता बघू अजून काय काय असे बोर्ड दिसतात ना, तुम्हाला दाखवतो. तर चला, हे असे वेदू सेठ आमचे बसले तसे चुपचाप. कुणाल भाऊ,
जय सियाराम.
जय सियाराम.
मित्रांनो, कर्नाटकामध्ये आता आम्ही कर्नाटकामध्ये गाणगापूर आहे. तर स्वामीचं अजून एक इथं मंदिर आहे, सगळ्याला माहित असेल, अक्कलकोट गाणगापूर. तर हे कर्नाटक. एक बोर्ड दाखवतो, हे बोर्ड बघितलं असेल, हे मंदिराचा परिसर. आणि हो का इथं आहे ना असे काहीतरी नवस असेल म्हणा काहीतरी, पण हे बघा सगळे दोरे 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 बांधलेले तिथं. देऊळ बंद जी मूवी आलती मराठी मूवी, तर त्या पिक्चर मध्ये मूवी मध्ये ह्या इथल्या मंदिराचाच थोडासा भाग दाखवलेला होता. आणि हे बघा आतमध्ये इथं पहिले आम्ही आता इथं नदीमध्ये जाऊन आता पाय धुतो छान, आणि मग दर्शनाला येतो, एकदम छान असं दर्शन करू. भैयाला माहिती आहे सगळ्या गोष्टी आमच्या पाटीलला, त्याच्या मार्गदर्शनानुसार आता सगळ्या गोष्टी आता आम्ही करतोय.
पार पड.
हा थोडासा आता आवाज बिवाज एनर्जी थोडीशी आता लो झालेली आहे आमची, कारण की नॉनस्टॉप प्रवास चालू आहे आमचा, नॉनस्टॉप चालू आहे. तर काय सांगावं तुम्हाला आता एकदम असं.
काय प्रॉब्लेम नाही, मी ऍडजस्ट करतोय त्याला.
मित्रांनो, या नदीत आता पाय वगैरे धुतलेत. मित्रांनो, ही इथं अशी पोथी वाचायला भरपूर लोक असे बसतात या झाडाच्या आजूबाजूला इथं. देखो असे लोक बसून इथं सगळं असे वाचतात. वापस एक फेरी मारना पडला इधर. है ना, कल्पवृक्ष, वटवृक्ष. मित्रांनो, हे भस्माचा डोंगर म्हणून इथे एक स्पॉट आहे गाणगापूरमध्ये. तर इथं तिची काहीतरी एक राख असती किंवा ते भस्म असतो काहीतरी, तर तो घ्यायला आम्ही आता इथं आलेलो आहे. बघू शकता इथं असं कसं वातावरण थोडंसं वेगळंच आहे, पण ठीक आहे, बघू आता कसं आहे काय पुढं ते मी तुम्हाला दाखवतो तिथं जाऊन.
అంటే వాడు రాకుంటే వాడికి గుద్దాలా ఏంది?
भाषा ऐकली का?
आता हे हे जो डोंगर होता ते डोंगर तर आता सध्या राहिलेला नाही आहे, पण हे असं काहीतरी इथं आहे. तर आमचा एक मित्र इथं पहिले येऊन गेलेला आहे, तर त्याच्या घरच्यांना सांगितली होती की तिथली तिची माती असेल किंवा जो भस्म असेल ते घेऊन या. तर ते नेमका आता काय प्रकार आहे ते तुम्हाला सांगतो. असे दगडायला आहे ना असं काही काही करून ठेवलेलं आहे बघ, असे एकावर एक ठेवले तिथं, दिसत असतील तुम्हाला. हे असं काहीतरी राऊंड मारायचं आहे, असे राऊंड मारून घ्यायचा. हे बघा, हे भस्माचं जे डोंगर आहे तिथली माती घ्यायची आणि घरात ठेवायची. इथून मी आता खोलून घेतली, आता हे लोकांकडून घेतली माहिती, आता बघू काय विषय तर. बसायचं का आता? मित्रांनो, हे आहे मंदिराचा परिसर आणि हे मेन मंदिर आहे. हे बघा, हे मेन मंदिर आहे. आणि काही गोष्टी मंदिराच्या बाहेर गेल्यावर तुम्हाला बोलतो मी. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, तर बघा हे असं आतमध्ये अशी एक मूर्ती आहे एकदम, आणि एकदम बारीक बोळीमधून जावं लागतं. तर तुमच्यासाठी मी स्क्रीन मधून जे काढलेलं आहे ना व्हिडिओ तो दाखवतोय.
मी त्याला बोललो
तुम्हाला दर्शन करून घ्यायचं असेल तर दर्शन करून घ्या.
गाणगापूर.
चल इथे खाली बस. बरं बाप, तो डायरेक्ट
हे बघ माझ्या शेजारी कोण बसले बघ. हे वो भी पीछे ठाकरे बघ, ठाकरे वेदांत. हे बघ आमचा ब्लॉगर हा कुणाल. <laughs> नमस्ते करतो.
दर्शन झालं इथलं सुद्धा मेन याचं जे इथलं गाणगापूरचं जे मेन मंदिर होतं तिथलं दर्शन झालं. हे गाडी आणि थोडंसं असं सर्दी झाल्यासारखं वाटतंय मला. तर आता आपण इथून निघू. हे बघा हे कसे येते सगळे बिना चप्पलचे. गाडीत चप्पल ठेवले होते आम्ही, आता बसू गाडीत आणि आता निघू डायरेक्टली पुण्याला.
हा, पण एजंट लोक हे बरोबर बोलणार की डायरेक्ट तुम्ही इयरलीच करा, नाही तर
सहा महिन्यांनी करा, फॉलोअप घेतात, काय प्रॉब्लेम नाही.
नाही तर हाफ इयरली.
ईयरली भी नहीं करते आजकल. मैं तो ईयरली देखा है बाइफिकेशन को देखा है.
बाहर मारेंगे ना भैया.
अकलूज फाटा, इधर मेरे बहुत दोस्त रहते हैं. फक्त रील्स नको चढू. इथं अकलूज फाट्यावर ना चाय मस्त मिळते खाली इधर से ना ये बाजू से.
कैसी चाय है वहाँ पे?
अरे बहुत मस्त चाय मिलता है, तुम इधर खाली दबा के ले लो. मैं इधर किसके साथ तो बात करता इधर ना, ये ये सेक ले रहे ना इसको, बस इधर रुका, बस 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 रुको, सीधा आगे ले लो, इनके साथ बात करता. भाऊ नमस्कार, ऐका ना, आपल्या अकलूज फाट्यावरती जो चहाचं फेमस दुकान आहे ना, आपल्याला तिथं जायचं, कसं जायचं सांगा ना.
आपण मला पण नाही एक्झॅक्ट माहित नाही, फर्स्ट टाइम आलो, हॉटेलवाल्याला विचार. कारण काय तुम्हाला सांगून चुकीचा काय फायदा नाही.
बरोबर बरोबर. धन्यवाद मालक, धन्यवाद. जाऊ दे.
ठीक आहे मालक, ठीक आहे मालक.
रूटला या पहिल्यांदाच आलोय.
नाही आम्हाला माहिती आहे, आता फकाट झाला थोडासा रस्ता आठवत नाही कधी कधी, नाही का.
धन्यवाद, जाऊ दादा, धन्यवाद.
चलो जय शिवराय, बाय.
चला चला, काय हरकत नाही.
येऊ का? गुड नाईट मालक, गुड नाईट. चलो.
त्यांनी ना जेन्युइन उत्तर दिलं आपल्याला त्याचं.
लवडे खाली भिल्ले बाकी जरा माझी.
मित्रांनो, पुण्याला जातोय आणि पुण्याला जाता जाता जवळपास आता किती वाजले तरी? डेढ़ बज गए अभी. और मराठीत बोलतो, दे- दीड वाजलाय, अजून आम्ही काही पुण्यात पोहोचलो नाही. आता पोहोचल रात्री, मग बघू आता किती वेळ लागतोय, काय लागतोय. ही गाडीत थोडस आता फ्रेश व्हायला सगळे थांबले होते, लाईट बीट चेक करायला लागलेत हे बाकीचे. हो.
दादा, आम्ही त्या साईडने किती वेळचे दहा मिनिटं झाले थांबलो, त्याचं काय?
मी काय बोलतोय, तीन मिनिटाच्या वर रूल नाही तुमच्याकडे. तीन मिनिटाच्या वर आम्ही थांबून काय झालं? व्हिडिओ चालू आहे माझ्याकडे किती वेळचा.
बिंदास व्हिडिओ चालू करा, तिथं आमची काही चुकी नाही. नॅशनल नॅशनल हायवे इथं काय नसतं.
नॅशनल हायवे रूल नाही मग.
इथं तुमचं ते
एक मिनिट एक मिनिट, नॅशनल हायवे रूल नाही मग दादा.
नॅशनल हायवे टोल मिळतो, पण ते पुढच्या गाडीची चुकी असल्या आम्ही काय करणार? आमची नाही ना काय चुकी.
पण त्याला रूल नाही आहे मग काहीच.
काय झालं?
मग काय
बोला की साहेब.
दादा रूल नाही आहे नॅशनल हायवेला काहीच.
कशाचा?
थ्री मिनिट्सचा रूल नाही आहे नॅशनल हायवेला.
एन एच आयचा जो नियम आहे
हा
आम्ही मगापासून व्हिडिओ
ते काय ते टोल नाक्याचं नाव दिलेलं आहे.
व्हिडिओ चालू आहे माझ्याकडे.
हा नाही, असू दे ना, व्हिडिओ चालू असेल तर आम्ही कधी जे आहे ते मला जे माहिती तेच मी सांगणार.
टेन मिनिट झाले, मी तिकडून गाडी रिव्हर्स घेतो. ऐका ना, मी तुम्हाला तेच बोलतोय. मी टेन मिनिट झाला व्हिडिओ रेकॉर्ड करतोय.
हा बोला. बर, त्याचा बॅलन्स नव्हता साहेब.
मला तिकडून गाडी रिव्हर्स घ्यायला लावतात, इकडून टाकायला लावतात.
त्याला तुमच्या समोर मी काय सांगितलं साहेब त्याला?
साहेब माहित आहे का, नव्वद रुपयासाठी आम्हाला तेवढं हे काय नाही, पण
अगदी मला योग्य वाटत नाही की तुम्हाला त्रास देणं,
पण त्या पुढच्या मॅच त्याचा बॅलन्स नव्हता, तर आमची नाही ना काय चुकी.
मग त्यात
मला योग्य वाटत नाही की तुम्हाला
हे तर मान्य आहे का नाही
मग आम्ही काय करावं, मला एक
त्रास देणं.
तुम्हाला?
सांगा ना, आम्ही काय करावं त्यात?
सर तुम्ही पण ते क्लिअर करायला हवं माहित आहे का?
काय होतं थोडं आपणच थोडं सहकार्य केलेलं आहे.
क्लिअर करायला हवं तर तेच नव्हतं, तर आम्ही तरी काय करणार?
अरे पण सहकार्य का करायचं? रूल्स कशासाठीच बनले ना दादा?
नाही ऐका ना साहेब, माझं वैयक्तिक कंपनीचं काय प्रॉब्लेम असेल मी सांगितलं असतं तुम्हाला.
सहकार्य करण्यासाठी रूल्स बनतात का? मला एक सांगा ना, ऐका ना, रूल्स कशासाठी बनतात?
बोला की साहेब.
सहकार्य करायला बनतात.
जाऊ दे, रिक्वेस्ट करा. सॉरी, आम्ही त्याच्या आम्ही आम्ही
रिक्वेस्ट नाही पाहिजे मला, ऐका ना, रिक्वेस्ट नाही पाहिजे मला,
सॉरी नका म्हणू,
सॉरी म्हणतो.
सॉरी पण नाही पाहिजे. तुमची चुकी नाही त्याच्यात काही, जे आहे ते रूल्स नुसार चाला, रूल्स नुसार चाला, एवढंच बोलतोय.
काय होतं कस्टमर कस्टमर सोबत आपण जास्त हे करू शकत नाही.
ऐका ना
त्याचा बॅलन्स नव्हता, त्याने सांगितलं
उतरून मी गाडी.
दादा, मी फक्त एकच बोलतोय, रूल्स नुसार चाला.
त्याला. बोला की.
जो रूल देतो सांगा.
हा हा बोला की काय करायचं.
तीन मिनिटाचा रूल आहे, थ्री मिनिट्सच्या हिशोबाने मी टोल नाही देणार.
नाही साहेब, तसं तुमच्या काय असेल दाखव, मी कंपनीला आपल्या दाखवेन.
पंधरा मिनिटं झाले साहेब, पंधरा.
हम्म?
तुमच्या काय असेल ना तसं मी कंपनीला दाखवून असेल तर तीन मिनिटं रोल दाखव मला, मी कंपनी ऍक्सेप्ट करेन.
तीन मिनिटाचा रूल नाही असं म्हणताय तुम्ही?
माझ्याकडे तर नाहीये, नाही, सॉरी साहेब.
नाही आहे तुमच्याकडे. तुमचं नाव, तुमचं नाव प्लीज.
हा आशिष आठवळे.
आयडीचा फोटो गेलो ऑल टोल
I डीचा फोटो घ्या फक्त तुमच्या, बाकी काय नाही पाहिजे. टोल आम्ही भरून देतो, काही इश्यू नाही.
आयडी दाखवा ना याच्यावर एकदा,
टोल आम्हाला भरून,
का हो साहेब?
दाखवा ना आयडी दाखवा ना.
दाखवा ना.
फक्त टोल आम्ही भरून देतो, काही इश्यू नाही.
नाही ना, आयडी नाही
तुमचं आधार कार्ड, आधार कार्ड झालं, सॉरी, टोलचं जे कार्ड आहे ना तुमचं एम्प्लॉईचं, ते एम्प्लॉईचं कार्ड तर दाखवा.
हा नाही ना माझ्याकडे
ओ सर, आम्ही टोल भरतोय, आम्ही निघतोय.
नाही नाही, माझ्याकडे नाही सर.
हे त्यांचं दाखवा,
बरं तुमचं नाव काय बोलले?
हा
समोरून दाखवा ना,
तुमचं नाव काय बोल?
आशिष आठवळे सर.
आणि त्यांचं त्यांचं आतमध्ये बसल्यांचं,
कुणाचं?
नंबर आहे फक्त त्यांचा.
आतमध्ये बसल्यांचं, आतमध्ये बसल्यांचं अनिकेत.
या या भाई,
हा ठीक आहे, डन. काय हरकत नाही, भरून टाक.
कॅश देऊ.
कॅश देऊ का?
हा कॅश येते, कॅश कॅश
कॅश देऊ तुला?
हा तुमच्याकडे फास्टॅग ना, फास्टॅगला.
कॅश कॅश येते, कॅश येते. नाही नाही नाही, कॅश येते, कॅश येते.
कॅश देऊ, कॅश. हाँ है, अपन सैटरडे जाते हैं अभी.
चलेगा.
Bye bye, good night Thackeray.
मित्रांनो, पुण्यात आलोय आम्ही. एक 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 मित्र सोडलेत आता. लास्ट ठाकरे साहेब होते, सोडले. अर्चित भैयाला सोडलं, अजून आपले कुणाल शेठ त्यांना सोडलं. आता वेदून मी चाललो, आम्ही दोघच आहे. आता चाललोय घरी, म्हणजे वेदूच्या फ्लॅटवर. मस्त तिथं झोपू. आवाज विवाज पूर्ण आता सब डाऊन है, सब डाऊन है. दो तीन दिन से सिर्फ गाड़ी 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 में ही है. बस अभी क्या बोलना तुम्हारे को. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, पूर्ण जर्नी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असा सपोर्ट तुमचा चालू ठेवा. आता पूर्ण डाऊन झालेलो आहे, बोलायची इच्छा नाही राहिलेली आहे. तर चला भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Thank you मित्रांनो, thank you so much.